PS Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 16वा, लेखिका प्राची सुळे. प्रत्येकजण काही ना काही करण्याचा मनसुबा आखत होते. त्यातून काय निष्पन्न होणार होतं हे उजाडणारा दिवसच दाखवणार होता. रात्र ऐन भरात होती. आता पुढे. सकाळी रोजच्याप्रमाणे भोला त्याच्या कामात गुंग होता. आचार्याला काय नाश्ता बनवायचा, काय जेवण करायचे या सूचना देऊन झाल्या. बाकी नोकरांची कामे वाटून दिली. 10:30 वाजेपर्यंत कामातून फ्री झाला. व्यंकटेश सावकारांना नाश्ता देऊन तो मार्केटला जायला निघाला. जाण्यापूर्वी त्यांना भेटायला त्यांच्या खोलीत गेला. भोला, यशस्वी होऊनच ये, सावकार बोलले. हो साहेब, येतो मी. भोला बंगल्याच्या बाहेर पडला. त्याच्या मागावर असलेला पारस त्याला बाहेर जाताना पाहून हसला. जास्त हेरगिरी करतो काय? आता बघ काय होतंय ते. पारसने मोबाईलवर नंबर डायल केला. स्क्रीनवर पारस नाव बघून इन्स्पेक्टर भामरेच्या चेहऱ्यावर हसू आले. सुप्रभात पारस साहेब. गुड मॉर्निंग भामरे साहेब. तुम्ही बोलल्याप्रमाणे भोलावर नजर ठेवली आणि पारसने त्याला पुढची सगळी माहिती दिली. ग्रेट, हे खूपच छान काम झालं आपलं. आता सांगा तुमची शिकार कुठे आणायची? भामरेंनी विचारले. एकदा का देविका त्याच्या हातात दिली की भामरेचा पैशाचा मार्ग खुला होणार होता. त्यालाही या केसचा निकाल लवकर लावण्याची आता घाई झाली होती. सांगतो भामरे साहेब, आधी त्या देविकाला ताब्यात तरी घ्या, पारस म्हणाला. त्याला माहीत होते भामरे पैशांचा किती भुकेला आहे. यासाठी त्याच्याकडून काम करून घेणे गरजेचे होते. तुमची माहिती एकदम पक्की आहे ना? म्हणजे काय, एकदम पक्की आहे. तुम्ही स्वतः जा आणि बघा. पण देविकाबरोबर त्या भोलालाही उचला. इथून या काकाला आणण्याची जबाबदारी माझी. काम झालं की मला फोन करा, मी सांगतो कुठे न्यायची ते. पारसने भराभर सूचना केला आणि फोन कट केला. भामरेला कोणाच्या सूचना ऐकण्याची सवय नव्हती, पण खूप प्रश्नांचा प्रश्न होता, त्यामुळे तो गप्प राहिला. पण एकदा का हे प्रकरण मिटले की तो पारसला बघणार होता. त्याने मनात निश्चय केला. केबिनच्या बाहेर येऊन त्यांनी हवालदार शिंदेंना आवाज दिला. सोबत त्यालाच घेऊन जावे लागणार होते, कारण अबीरला पाहणारा तोच होता. इन्स्पेक्टर भामरे शिंदे जीपमध्ये बसले. भामरेने ड्रायव्हरला जीप शाहू मंडईत घ्यायला सांगितली. अबीर जितू तयार झाले. देविकाचीही तयारी झाली. अबीरने जे ठरवलं होते ते तो भोलाला बोलणार होता. देविकाला लवकरात लवकर तिच्या घरी पोचवले की तो मोकळा होणार होता. नाश्ता करताना आबांनी परत तोच विषय काढला. अबीर, तू म्हणशील आबा काय वाघ लागल्यावानी मागं लागल्यात, पर कसं आहे, जयसिंगरावांसनी घाई नाही, पर त्यांच्या मुलीला आपल्याकडून काय उत्तर आलंय हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा विचार करा आणि आम्हाला सांगा जरा. आबा नरमाईने बोलले. इथे माझं काय चालू आहे आणि आबांचं काय चालू आहे?
लग्न म्हणजे कपडे घेणं आहे की काय? फक्त चॉईस करा. अख्खं आयुष्य काढायचं आहे त्या व्यक्तीबरोबर. आणि त्यांच्या मुलीला काय एवढी घाई झाले? अबीर विचार करत होता. पण विचार करायला सुद्धा त्याच्याकडे पुरेसा वेळ नव्हता. आज खूप महत्त्वाचा दिवस होता. तिघांनी पटापट नाश्ता उरकला. अभिजित दादाकडे वळला. दादा, आज ऑफिसला येईन, पण थोडा उशीर होईल. चालेल ना? अरे काही प्रॉब्लेम नाही, ये आरामात. तसंही आजचा दिवस तुझा फक्त बघण्यात जाईल. ये तू आरामात. अभिजितने ग्रीन सिग्नल दिला. त्याला माहीत होते अबीर आज काय काम करणार होता. चला निघूया, अबीर जितू आणि देविकाकडे बघत बोलला. तिघे बाहेर पडले. अबीरने कार गेटच्या बाहेर काढली. जितू, तू भोलाला ओळखत नाहीस. तुझं महत्त्वाचं काम आहे आजूबाजूला नजर ठेवणे. त्या दिवशी त्याचा पाठलाग होत होता तसंच आत्ताही कोणतरी असेल. देविका, तूही लक्ष ठेव. आपल्याला धोका पत्करता कामा नये. अबीर यावेळी खूपच अलर्ट होता. अबीरची कार शाहू मंडईजवळ आली. तिघे कारमध्येच बसून होते. अबीरने कार मागच्या वेळी जिथे उभी केली होती त्याच रस्त्यावर उभी केली, जिथून मंडईत येण्यासाठी रस्ता दिसत होता. आज देविका दडपणाखाली होती. सगळं नीट होऊ दे, तिचं मन सारखं म्हणत होते आणि तिघे अलर्ट झाले. समोरून भोला येत होता, पण यावेळी तो सारखा इकडे तिकडे सूचकपणे बघत होता. भोला अडाणी होता. आपला पाठलाग झाला हे त्यालाही माहिती नव्हते. अबीरने सांगितले होते, पण त्याने ते जराही लक्षात ठेवले नव्हते. सरळ समजत होते. भामरेला जरी सांगितले आहे तरीसुद्धा आपल्याला तिथे जायला हवे. अचानक काही गडबड झाली तर किमान देविकाला तरी टार्गेट बनवायला हवे. नंतरचं नंतर बघू. भामरेचा फोन कट झाल्यावर पारसला सुचलं होतं आणि तोही मंडईजवळ यायला निघाला होता. भोला काका आलेत, देविका समोर बघत बोलले. का कोण जाणे अबीरचा आतला आवाज सारखी धोक्याची घंटा देत होता. काहीतरी लपून बसले असं सारखं वाटत होते. भामरेने जीप मंडईच्या दुसऱ्या रस्त्यावर थांबवली. समोरच्या रस्त्याने येणारा मनुष्य लगेच दिसत होता. शिंदे, भोला आलाय. आता डोळे नीट उघडे ठेवा. त्याला कुठला मुलगा भेटायला आला की नीट निरीक्षण करा. तो मुलगा खूप महत्त्वाचा आहे, समजलं का? शिंदेने फक्त मान हलवली. भोला एका ठिकाणी उभा राहिला. नजर चोफेर फिरवली, पण कोणी नव्हते. अबीरने बसल्या जागेवरच संपूर्ण जागेचा मुआयना केला. तो बाहेर उतरणार तो जितूने त्याला थांबवले. अबीर थांब, तू जाऊ नकोस. भोला काका तुला ओळखतो. जर त्याने तुला पाहिले तर भान न राहून तुझ्याकडे येईल आणि कोणी असेलच तिथे तर आयतेच तुम्ही तावडीत सापडाल. मला भोला काका ओळखत नाही. मी जाऊन बघतो. कोणी असलंच आजूबाजूला तर सरळ निघून जाईन. मग तूही निघ. जितूने प्लॅन सांगितला. अबीरला जितूचं म्हणणं पटलं. यात रिस्क होती पण कमी होती. त्याने होकार दिला. जितू झटक्यात कार बाहेर आला. भोला अजूनही त्याच ठिकाणी उभा होता. अबीर आलाच तर चुकामुक व्हायला नको. डोकं खाजवत तो इकडे तिकडे बघत होता. जितूने त्याच्या रोखाने चालायला सुरुवात केली आणि भामरे सतर्क झाला. जितू आणि भोलामध्ये काही पावलाचं अंतर होतं. भोलाचं जितूकडे लक्षच नव्हतं. इन्स्पेक्टर भामरेने जितूला हेरलं आणि त्याचे डोळे चमकले. शिंदे त्याला काही सांगणार तोच भामरेने जितूकडे चालायला सुरुवात केली. अहो साहेब, हा तो मुलगा नाही आहे. पण शिंदेचं ऐकायला भामरे होता कुठे? त्याच्या पोलिसी नजरेने जितूला बरोबर ओळखले होते. जितू आणि भोलाच्या मधलं अंतर संपलं. एक मुलगा आपल्याकडे चालत येतोय हे पाहून भोलाही थांबला होता.
अबीरचं लक्ष जितूकडे आणि डाव्या बाजूने येणाऱ्या भामरेकडे गेले. त्याला धोक्याची जाणीव झाली. तो पटकन मोबाईल काढून जितूला लावणार इतक्यात भामरेने जितूची कॉलरच धरली. जितू काही समजण्याच्या आत भामरेने त्याला मुस्काटात लगावली. अचानक झालेल्या प्रकाराने जितू सटपटला आणि मागचा पुढचा काही विचार न करता अबीरच्या कारकडे पाहून तो ओरडला, अबीर निघ इथून, जा. जितूच्या अशा ओरडण्याने अबीर चक्रावला. जितूने किती मूर्खपणा केला याची किंमत त्यांना द्यावी लागणार होती आता. क्षणाचाही विलंब न करता अबीरने कार स्टार्ट केली, पण त्यापूर्वीच पारस त्याच्या बापाबरोबर व्यंकटेशसह तिथे आला होता. झालेला गोंधळ दोघांनीही पाहिला आणि त्याचं लक्ष अबीरच्या कारकडे गेलं. अबीर आणि अजूनही एक जण कारमध्ये होता. तो मुलगा असावा, पण पारस कोणताही चान्स घ्यायला तयार नव्हता. अबीरने कार स्टार्ट केली आणि झटक्यात यू टर्न घेऊन भरधाव कार रस्त्यावर काढली. पारस सतर्क होताच त्याचीही जीप सेकंदात अबीरच्या कारच्या मागे लागली. देविका बसल्या जागीच थिजली. झाला प्रकार एवढ्या क्षणात घडला की तिची मतीच गुंग झाली. जर जितू ओरडला नसता तर कदाचित पारसला आणि त्या इन्स्पेक्टरला समजलेही नसते, पण आता खूप उशीर झाला होता. जर या तरला महत्त्व नव्हते. दोन्ही कार तुफान वेगाने पळत होत्या. शिंदे! भामरे जीव खाऊन ओरडला. भोलाला ताब्यात घ्या लवकर. शिंदे धडपडत त्यांच्या दिशेने धावला. भामरेने जितूला गच्च पकडून धरले होते. देविका हातची गेली होती आणि नेमका पारस त्यांच्या पाठी गेला, यामुळे तो भयंकर चिडला होता. शिंदेने स्वतःभोवती एक गिरकी घेतली, पण त्याला भोला तिथे दिसला नाही. साहेब, भोला नाही इथे, तो बोलला. काय? अरे भोला गेला कुठे? तुम्ही इथे होता ना, तुमचं लक्ष कुठे असतं? भामरे चवताळला. नेमका भोला निसटला होता, पण भोला होता कुठे? शिंदेने स्वतःभोवती गिरकी घेतली, पण त्याला भोला तिथे दिसला नाही. साहेब, भोला नाही इथे, तो बोलला. अरे भोला गेला कुठे? तुम्ही होता ना इथे, तुमचं लक्ष आहे कुठे? भामरे चवताळला. नेमका भोला निसटला होता, पण भोला होता कुठे? भोला व्यंकटेश सावकारांच्या मंडईत जातो, व्यंकटेश सावकारांना मंडईत जातो सांगून गेला, परंतु सावकारांना चेन पडत नव्हती. देविकाला घरी आणणे आणि ती कोणामुळे पळाली हे समजून घेणे त्यांना जास्त महत्त्वाचे वाटत होते. यामागे नक्कीच आपल्या लहान भावाचा हात असू शकतो याची शंकाही त्यांना वाटत होती आणि ती जरी खरी निघाली तर कमिशनरांना हे माहीत असायलाच हवे. कमिशनर पाठारेंना त्यांनी कॉल केला. हॅलो, कमिशनर पाठारे बोलतोय. कमिशनर साहेब, मी व्यंकटेश सावकार बोलतोय, ते म्हणाले. बोला सावकार साहेब. व्यंकटेश सावकारांनी त्यांना भोलाने दिलेली माहिती सांगितली. देविका शाहू मंडईत येणार आहे हेही सांगितले. यापाठी कोण आहे हे मला माहीत नाही, पण परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी त्यांनी यात लक्ष घालावे म्हणून सांगितले. सावकार साहेब, काळजी करू नका. आता देविकाला सुखरूप आणायची जबाबदारी माझी. मला विश्वंभर आणि पारसचे मोबाईल नंबर लगेच मेसेज करा. त्यांचे नंबर लगेचच ट्रॅकिंगला टाकतो आणि मी स्वतः प्रकरण हाताळतो. कमिशनर साहेबांनी सावकारांना आश्वासन दिले आणि फोन कट केला. त्यांनी ताबडतोब सब इन्स्पेक्टर थोरातला बोलावून घेतले व विश्वंभर व पारसचे मोबाईल नंबर दिले.
ट्रॅकिंगवर टाकून त्यांनी अपडेट्स घ्यायला सांगितले. दुसरीकडे इन्स्पेक्टर आशिषला शाहू मंडईत अर्जंट निघायला सांगितले व परिस्थितीवर लक्ष ठेवून रिपोर्ट करायला सांगितले. त्यांनी इन्स्पेक्टर भामरेला मुद्दाम फोन केला नाही. त्याच्यावरसुद्धा त्यांचा संशय होताच. भोला खूप अपेक्षा ठेवून तिथे इथे बघत होता. अबीरचा चेहरा तो विसरू शकतच नव्हता. तो आला आणि आपण नसलो म्हणून तो होता त्याच ठिकाणी उभा राहिला. अचानक त्याच्या डोळ्यांनी काहीतरी टिपले. एक मुलगा त्याच्याकडे येत होता, पण तो त्या दिवशी भेटलेला मुलगा नव्हता. तरी त्याची नजर भोलावरच रोखलेली होती हे भोलाच्या जाणकार नजरेने टिपले. तो कोण आहे हे पाहण्यासाठी तो तिथेच उभा राहिला. भोला उभा राहिलेला पाहून जितू वेगाने त्याच्याकडे जाऊ लागला आणि भोलाची खात्री झाली, हा मुलगा माझ्याकडेच येतोय. दोघांमधलं अंतर संपलं, पण काहीतरी चुकलं. अचानक इन्स्पेक्टर भामरे मध्येच उपटला होता. त्याने सरळ त्या मुलाची कॉलर धरली व त्याच्या मुस्काटात लगावलेली भोलाने पाहिलं. तो गोंधळला आणि तेवढ्यात त्याच मुलाने कोणाला तरी ओरडून आवाज दिला, अबीर निघून जा. भोलाने त्या दिशेला पाहिले आणि लगेचच त्या मुलाला ओळखले. तो तोच मुलगा होता जो त्याला भेटला होता. भोला अडाणी असला तरी अनुभवाने शिक्षित होता. प्रसंगाचे गांभीर्य त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. भामरेचं अबीरकडे लक्ष गेले हे पाहून अतिशय चपळाईने भोला तिथून पळाला व एका गाडीच्या पाठी लपला. काय होते हे समजतो न समजतो तो त्याने पारस आणि विश्वंभरची जीप पाहिली. तो शहारला. हा सापळा होता देविकाला पकडण्याचा हे त्याला समजलं. पारस आणि काकाला हा इन्स्पेक्टर भामरे मदत करतोय. देविका नक्कीच त्या गाडीत असणार आणि त्याच्या कानाने भामरेचं ते ओरडणं ऐकलं होतं, शिंदे, भोलाला ताब्यात घ्या. भोला सावध झाला. भामरे सगळ्यांना त्याच्या ताब्यात घेऊ पाहत होता. इथे धोका आहे, इथून पळ, भोलाचं अंतर्मन त्याला सांगत होते. त्याच्या मेंदूने क्षणात निर्णय घेतला. बंगल्यावर जाऊन काही उपयोग नाही. उलट तिथे कलावती बाईसाहेब आहे. एकाच ठिकाणी जिथे तोही सेफ नव्हता आणि तातडीची मदत मिळणार होती, कमिशनरांचे ऑफिस. भोला त्या गाडीमागून लपत छपत दूर गेला आणि धावत एका उभ्या असलेल्या रिक्षात बसला. विजयनगर, तो एवढंच बोलला. भोलाच्या रंग उडालेल्या चेहऱ्याकडे रिक्षावाल्याने एक वार पाहिले आणि रिक्षा सुरू केली. भोला शाहू मंडईपासून दूर जात होता. अहो साहेब, मला का धरलंय? सोडा मला. जितू भामरेच्या हातून स्वतःला सोडवू पाहत होता. तू काय केलंयस? तुला मी सांगतो काय ते. तुझी सुटका आता नाहीच, बघ आता. भामरेच्या डोक्यात काहीतरी विचित्र शिजत होते. आधी ती देविका, मग पारस, आता तो भोला, एकापाठोपाठ एक सगळे निसटून जात होते आणि भामरेच्या बिथरण्याचे हेच कारण होते. हा मुलगा जर ओरडला नसता तर हे सगळं घडलंच नसतं. त्या दिवशी भोलाला भेटणारा मुलगा हा नव्हताच. तो त्या गाडीतून पसार झाला. ह्याच्यामुळे देविका त्याच गाडीत होती आणि तीही निसटली. ह्याच्यामुळे पारसला आयती शिकार मिळाली. ह्याच्यामुळे आता तो दीड दमडीचा नोकर भोलाही हातावर तुरी देऊन पळाला. ह्याच्याचमुळे भयानक रागाने भामरेचा जबरदस्त ठोसा जितूच्या नाकावर बसला. जितूच्या नाकातून रक्ताची धार आली. त्याही परिस्थितीत त्याला धोक्याची जाणीव होऊ लागली. भामरेने क्षणात त्याचं पिस्तूल काढलं, त्याच्या कानशिलाला लावले. चल, तुला सांगतो तू काय केलेस ते. सगळा प्रकार शिंदे हवालदार वेड्यासारखा बघत होता. सिनियर असला तरी भामरे त्या मुलासोबत करतोय ते ठीक नाहीये. त्याच्या मनात नक्कीच काहीतरी भयंकर चालू आहे. तो फक्त त्याचा राग आता या मुलावर नाहक काढणार हे शिंदेने ओळखलं. त्याला भामरे फक्त मारणार नव्हता तर कदाचित या विचाराने शिंदे घाबरला. भामरे चुकीचा कायदा हातात घेत होता. कसंही करून त्या मुलाला वाचवले पाहिजे, शिंदे विचार करत होता. पण कसं? शिंदे, जीप चालू करा, भामरे ओरडला. हो साहेब. पोलीस स्टेशनला घेऊ का?
शिंदे जीपमध्ये बसल्यावर ड्रायव्हरकडे बघत बोलला, ओ शिंदे, कोणी सांगितलं पोलीस स्टेशनला? मी बोललो का? याला आत बसवा, मग सांगतो. भामरे भेसूर हसत बोलला. जितू नखशिखांत हादरला. या वेडपट इन्स्पेक्टरचा भलता विचार दिसतोय. त्याला समजत नव्हते स्वतःची सुटका कशी करावी. नाकाच्या माराची कळ पार मेंदूत ठसठसत होती. बिचारा जितू. पण यावेळी भामरेची पाशवी बुद्धी जरी त्याला साथ देत होती तरी नशीब त्याच्या बाजूने नव्हतंच याची प्रचिती त्याला लवकरच आली. कर्कश सायरन वाजवत एक पोलीस जीप शाहू मंडईत आली आणि डोळ्याचं पातळ लवतोच इन्स्पेक्टर आशिष एका ओळीत जीपमधून बाहेर आला. भामरेने त्याला पाहिलं व वेडासारखा पाहतच राहिला. हा इथे कसा आला? हा प्रश्न त्याच्या डोक्यात शिरला. एका नजरेत आशिषने सारं पाहून घेतलं. जितूची अवस्था पाहून तो काय ते समजला. शेजारी उभ्या असलेल्या शिंदेला त्याने बोलावले. इन्स्पेक्टर आशिषला पाहून आधी आनंद झाला तो शिंदेनाच. साहेब. शिंदे, आधी त्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन जा. त्याला त्वरित उपचार मिळायला हवेत. आणि तुम्ही तिथून कुठेही हलणार नाही आहात. I am clear? Am I clear? आशिषने जोरात म्हटले. हो शिंदेसाहेब. हो साहेब. शिंदे बोलला व जितूकडे धावला. जितूच्या नाकाची अवस्था खूप वाईट होती. रक्त ओघळून ते ओठावर सुकले होते. नाकातून रक्त ठिपकत होतेच. मग मात्र शिंदेने जराही वेळ न लावता जितूला जीपमध्ये बसवले. ड्रायव्हरला हॉस्पिटलकडे जीप घ्यायला सांगितले व तिथून ते वेगाने निघाले. शिंदेच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. किमान जितूला वैद्यकीय इलाज मिळणार होता आणि त्याची सुटका एका मोठ्या संकटातून झाली याचेच त्याला आनंद होता. जितूची शुद्ध हरपत होती. दमदार पावले टाकत इन्स्पेक्टर आशिष भामरेकडे आला. चला भामरे साहेब, जीपमध्ये बसा. तो जरबेने बोलला. आशिष, तो मुलगा मेन सूत्रधार आहे. त्याला असं सोडता नाही. तोच आपल्याला सांगेल देविका आणि तिला पळवणारा कुठे आहे. भामरे स्वतःची बाजू सावरत बोलला. हो समजले ना, म्हणून शिंदेना सांगितले आहे काय करायचे ते. तुम्ही चला माझ्याबरोबर. आशिष त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. कुठे? भामरेंनी विचारले. कमिशनर साहेबांनी बोलावले आणि आता प्रश्न विचारायचे नाहीत हं, बसा. आशिषने त्याला जीपमध्ये बसवले. जीप कमिशनर मुख्यालयाकडे धावू लागली. कमिशनरांनी आशिषला सांगितले होते, काही झालं तरी भामरेला मोकळं सोडू नकोस, त्याला इथे घेऊन ये. आणि इन्स्पेक्टर आशिष तेच करत होता. कमिशनर आशिषला हे सांगताना त्यांच्यासमोर भोला उभा होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. Please support my channel आणि हाईप बटन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching. Please like and comment and do subscribe my channel. Thank you so much.